श्री स्वामी समर्थ. उद्या पितृपंधरवड्यातली किंवा पितृपक्षातील एक शेवटची तिथी आहे अमावस्या. तर या दिवशी आपण पितरांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करून आपण त्यांना पितरांचा आपल्याला कृपा आशीर्वाद मिळू शकतो. तर याच्यातील मी तुम्हाला काही छोटे छोटे उपाय सांगते, ते तुम्ही फॉलो करा. उद्या म्हणजे अमावस्या दिवशी सकाळ सकाळी दही भात आणि पाणी घेऊन आपल्या घरावरती जर तो आपण टाकला तर ते कावळ्याने खाल्ला तर आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो. आणखी दुसरे एक आहे ते म्हणजे तुम्ही पितरांच्या नावाने किंवा पितरांच्या आठवणीत त्यांच्या नावाने आपण एका माणसाला, एक माणूस किंवा एक पुरुष जेवाय घालतो किंवा एक स्त्री जेवाय घालतो किंवा नवरा बायकोचं जोडपं जोडा जेवाय घालू शकतो. हे एक झालं. तिसरा उपाय म्हणजे आपण सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा आपल्या घराच्या चौकटीवर म्हणजे उंबऱ्यापासून पायऱ्या वगैरे असतील एवढ्या सगळ्या पाणी एक तांब्या भरून पाणी पहिल्यांदा उठल्या उठल्या तिथं टाकायचा, म्हणजे आपली पित्रं सगळी शांत होतात. हा तिसरा उपाय झाला. चौथा उपाय म्हणजे आपण पितरांसाठी एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्याच्यात 5 पिंपळाची पानं घालायची, त्यात अक्षदा घालायच्या, काळे तीळ घालायचे, थोडंसं दूध घालायचं आणि तो तांब्या भरून तसाच पितरांच्या नावाने आपण वडाच्या झाडाला किंवा पिंपळाच्या झाडाला किंवा आपण बेलाच्या झाडाला घालू शकतो. हा पण उपाय करू शकतो. नंतर आपण पाचवा उपाय म्हणजे संध्याकाळी आपण संध्याकाळी आपल्या घराच्या चौकटीसमोर एक तिळाच्या तेलाचा दिवा, तिळाचं तेल नसेल तर दुसरं कुठलंही तेल वापरा, त्याच्यात थोडे काळे तीळ टाका आणि एक लंबी वातीचा दिवा तुम्ही दक्षिणेला तोंड करून लावू शकता पितरांच्या नावाने. हा एक उपाय आपण करू शकतो. हे छोटे छोटे उपायाने सुद्धा आपले पित्र शेवटच्या दिवशी जाताना प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. तर याच्यात आणखी एक म्हणजे आपण उद्या एखाद्या तीर्थक्षेत्रावर किंवा आपल्या स्वामी समर्थांचं केंद्र असेल किंवा दत्तधाम असेल किंवा शंकराचं मंदिर असेल अशा ठिकाणी पण आपण काहीतरी अन्नदान करू शकतो किंवा अन्नदान करू शकतो. जर अन्नदानाला कोणाची जर जास्त ऐपत असेल त्यांनी म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे पैसे देऊ शकता अन्नदानासाठी किंवा दान देऊ शकता, किंवा तुम्ही स्वतःहून जर एखादं 2 किलोचा शिरा वगैरे असं करून नेऊन तिथं वाटला तरीसुद्धा तुम्हाला अन्नदान केलेल्याचं पुण्य मिळतं. तर अशी ही थोडक्यात माहिती आहे आणि अगदी छोटे छोटे उपाय आहेत, हे तुम्ही फॉलो करा, याच्यातून तुम्हाला पितृशांती करता येते. आणि पितृसूक्त हे पितृसूक्त म्हणून एक स्तोत्र आहे, हे जरी तुम्ही वाचलं किंवा ऐकलं तरीसुद्धा तुम्हाला पितृशांत होतात. आपण दक्षिणेला तोंड करून सकाळी आंघोळ केल्या केल्या दक्षिणेला तोंड करून हे पितृसूक्त वाचावं. नाही जमलं तर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र जरी तुम्ही 10 वेळा 11 वेळा म्हटला तरीसुद्धा तुम्हाला पितरांची प्रसन्नता. आणखी एक तुम्ही उपाय करू काय शकता, तर आपण गाईला गोग्रास द्यावा. गाईला 2 चपात्या, त्याच्यावरती भात, खीर आणि वरण, गूळ एवढं जरी आपण एवढा नैवेद्य घेऊन आपण गाईला चारून आला तरीसुद्धा तुम्हाला पितरांचे शांती केल्याचं फळ मिळेल, पितृशांती केलेल्याचं फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.